seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र कमी दाब हा खूप कालावधीसाठी थांबलेला आहे आणि याचा परिणाम लवकरच आता भारतीय भूभागावर होण्याची शक्यता आहे. दरम्यानच्या काळातच उत्तर भारतात येत असलेले डब्ल्यू डी आणि हा कमी दाब यांच्यामध्ये तयार होणाऱ्या ट्रफलाईनमुळे महाराष्ट्रात पावसाचा अंदाज तयार होतो आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती सध्या आहे आणि ही डब्ल्यू डींच्या प्रभावामुळे असल्यामुळे आणि त्यातच कमी दाबाचा प्रभावही तीव्र होणार असल्यामुळे पावसाची परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होऊ शकते असा अंदाज तयार झाला आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार आज विशाखापट्टणमच्या दरम्यान थोडं वातावरण वाढण्याची शक्यता आहे. हे वातावरण पंचवीस तारखेला भूभागाच्या दिशेने सरकेल. दक्षिण भारतावर त्याचा परिणाम होण्याची शक्यता सव्वीस तारखेला आहे. सत्तावीस तारखेला महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज कायम आहे. अठ्ठावीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाचा अंदाज कायम आहे. मात्र हे वातावरण एकोणतीस तारखेला संपलेलं असेल. आपण महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण कमी झाल्याचं बघतो. हे थंडीचं प्रमाण पुढेही पंचवीस तारखेला कमीच असणार आहे. सव्वीस तारखेला थंडीचं प्रमाण कमी राहील. थंडीच्या प्रमाणात घट ही सत्तावीस तारखेला सर्वाधिक असेल. अठ्ठावीस तारखेला थंडीचं प्रमाण महाराष्ट्रात कमीच राहणार आहे. एकोणतीस तारखेपासून मात्र थंडीच्या प्रमाणात वाढ व्हायला सुरुवात होईल. उत्तर महाराष्ट्रातून थंडीचं प्रमाण हळूहळू तीस तारखेला वाढायला सुरुवात होणार आहे. एकतीस तारखेलाही हलक्या स्वरूपाची थंडी महाराष्ट्रात जाणवायला सुरुवात होईल. पुन्हा एकदा थंडीत थोडी घट एक तारखेला आहे. मात्र दोन तारखेला तीस तारखेपासून पुढे थंडी हलकीशी जाणवत राहणार आहे. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये आलेल्या डब्ल्यू डीमुळे ई सी एम डब्ल्यू मॉडेलने महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती, पावसाची अनुकूल स्थिती काही विभागात तयार होत असल्याचा अंदाज दिला आहे. उद्या पंचवीस तारखेला याचा प्रभाव महाराष्ट्रातून थोडा हलकासा कमी होणार आहे. सव्वीस तारखेला बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारे हे महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. सत्तावीस तारखेला प्रत्यक्ष महाराष्ट्रात त्याचा प्रभाव असेल. उत्तर भारतात नव्याने डब्ल्यू डी सक्रिय होत असल्यामुळे गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि दक्षिणेकडील सर्व राज्यात पावसाळी परिस्थिती निर्माण होईल.
अठ्ठावीस तारखेला उत्तर भारतात आणि मध्य भारतात मोठं पावसाळी क्षेत्र तयार होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या काही भागामध्ये खास करून सातारा, पुणे, अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांच्या काही भागात पावसाचा अंदाज कायम आहे. एकोणतीस तारखेला ई सी एम डब्ल्यू मॉडेलने मात्र हे वातावरण संपण्याचा अंदाज दिला आहे. हलकी ढगाळ परिस्थिती एकोणतीसलाही महाराष्ट्रात असू शकते. जवळपास तीन जानेवारीपर्यंत भारतीय भूभागावर कुठेही पावसाळी परिस्थिती निर्माण होणार नाही असा आत्ताचा अंदाज आहे. मात्र सहा तारखेला आपण परिस्थिती बघतो, उत्तर भारतामध्ये एक ड-, प्रभावी डब्ल्यू डी येणार आहे. खास करून दोन्ही समुद्राच्या दक्षिणी भागाला पावसाच्या सिस्टम आहेत आणि मी सांगितलेलं या दोन सिस्टम जेव्हा आता डब्ल्यू डी प्रभावी होऊ लागलेत तेव्हा जेव्हा दक्षिणेला असं एखादा हवामान प्रणाली असेल तेव्हा मात्र नक्की त्याचा ट्रपलाईन तयार झाल्यामुळे पावसाची परिस्थिती निर्माण होते. हीच बाब आपण सात तारखेला जेव्हा बघतो तेव्हा उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दोन्ही समुद्रात पावसाच्या सिस्टम कार्यरत आहेत. त्यामुळे जानेवारीमध्ये देखील हलक्या पावसाचं वातावरण, गारपिटीचं वातावरण महाराष्ट्रात तयार होऊ शकतं, हा नव्याने अंदाज तयार होतोय. की महाराष्ट्रामध्ये सध्या एक हलकं ढगाळ परिस्थिती निर्माण होते, मात्र वातावरणात बदल हा सत्तावीस तारखेला होणार आहे. सत्तावीस अठ्ठावीस असं हे वातावरण महाराष्ट्रामध्ये असण्याची शक्यता आहे. त्यानंतर मात्र या वातावरणाचा प्रभाव महाराष्ट्रावरचा कमी होणार आहे. पुढे पुढे आपण जसा हा अंदाज सरकू तसं उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी येत राहणार आहेत, दक्षिण भारतामध्ये पावसाळी प्रभाव तयार होणार आहे. पण आपण या ठिकाणी चार तारखेला बघतो, येणारा डब्ल्यू डी हा अतिशय खालच्या स्तरावर येतोय, म्हणजे राजस्थान गुजरातच्या दिशेने सरकतोय. अशा प्रकारचे डब्ल्यू डी जेव्हा यायला सुरुवात होईल तेव्हा मात्र पुन्हा भारतीय भूभागावर पावसाचा अंदाज वाढणार आहे. कारण अजूनही दक्षिण भारतामध्ये दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला पावसाची परिस्थिती आहे आणि आता डब्ल्यू डी जर प्रभावी आले तर मात्र पुन्हा गारपीट, पावसाळी परिस्थिती असं वातावरण भारतात निर्माण होऊ शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे. सव्वीस तारखेला आपण बघतो की बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारे हे महाराष्ट्राच्या दिशेने सरकत आहेत आणि पर्यायाने यातूनच सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस असं पावसाळी वातावरण देखील तयार होणार आहे. आपण या मॉडेलच्या ताज्या अंदाजानुसार जर अंदाज बघितला तर अहिल्यानगरचा काही भाग, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, जळगाव, अकोला, अमरावतीच्या काही भागामध्ये सध्या पावसाळी परिस्थिती अधिक राहण्याचा अंदाज दिला जातोय.
सध्या सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा या भागात किंवा अगदी पुणे पूर्व, सातारा पूर्व भागातही मोठी ढगाळ परिस्थिती आहे. त्यामुळे चोवीस पंचवीसला केवळ ढगाळ परिस्थिती, सव्वीसलाही ढगाळ परिस्थितीत वाढ होऊ शकते किंवा प्रत्यक्ष पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण दक्षिण भारतातून, दक्षिण महाराष्ट्राच्या भागातून तयार होऊ शकतं. सत्तावीस तारखेला आपण बघतो की बंगालच्या उपसागरातील पावसाचं वातावरण हे सोलापूर, लातूर, नांदेड, सातारा, पुणे, अहिल्यानगर, बीड अशा दिशेने सरकण्याची शक्यता आहे. आपण थोडं उशिरा जर बघितलं तर अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगाव या भागात आज पावसाचा अंदाज दाखवला जातोय. या सिस्टम सारख्या बदलत आहेत. अठ्ठावीस तारखेला आपण बघतो की जवळपास पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अमरावती, बुलढाणा, नाशिक पूर्व भागात याचा प्रभाव अजूनही जास्त दाखवला जातोय. थोडं नागपूर, भंडारा, गोंदियाच्याही काही भागात हे वातावरण अठ्ठावीस तारखेला सरकण्याची शक्यता आहे. एकोणतीसला मात्र याचा प्रभाव थोडा उत्तरेकडील भागात म्हणजे मालेगाव, धुळे, नाशिक, जळगावच्या काही भागात, अकोला, अमरावतीच्या काही भागात राहील, परंतु नंतर मात्र याचा प्रभाव कमी होत जाणार आहे. त्यामुळे जर प्रभावी डब्ल्यू डी उत्तर भारतात आले तर महाराष्ट्रात जानेवारीत देखील पावसाळी परिस्थिती, गारपिटीची शक्यता वाढू शकते. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.